उचित जाती एस्सी महिला दहा ग्रामपंचायती पुढील प्रमाणे आहेत वेळोशी शिंदेनगर गुनवरे खुंटे राजुरी भवानगर निमळक वाजेगाव आसू दालवडी माळेवाडी मिरेवाडी दालवडी आणि यस्सी खुला ह्याच्यासाठी नऊ ग्रामपंचायती आहेत जिंती पवारवाडी गोखळी मुंजवडी सरडे निंबोरे विंचुर्णी हनुमंतवाडी आणि खामगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांच्यासाठीच्या अठरा ग्रामपंचायती वाचून दाखवतो वाघोशी भाडली बुद्रुक सोनवळी बुद्रुक आदरकी बुद्रुक तांबे नायकबोंबवाडी टाकूबाईची वाडी मलवडी पाडेगाव शेरे शिंदेवाडी बोडकेवाडी जोर वाकरी जोर कुरवली झडकबाईची वाडी साठे ठाकुरकी मिरगाव आणि उपळवे तर सतरा ग्रामपंचायती ओबीसी खुल्यासाठी आहेत त्या आहेत हिंगणगाव काशीदवाडी शेरेचीवाडी ढवळ विठ्ठलवाडी राजाळे तरडप मठाचीवाडी तरडगाव रावडी बुद्रुक धुमाळवाडी शिंदेमाळ उळुंब वाखरी कुसूर धुळदेव खडकी आणि खुर्द खुल्या प्रवर्गासाठी महिलांसाठी आरक्षित ग्रामपंचायती आहेत सांगवी भिलकटी खटकेवस्ती खुर्द सासकल आळजापूर कुरवली बुद्रुक दत्तनगर वडले चौधरवाडी विडणी टाकळवाडे आंद्रुड खराडेवाडी कापशी आरडगाव रावडी खुर्द काळज ताथवडा तडवळे मिरडे चव्हाणवाडी चांभारवाडी वाठारनिंबाळकर जाधववाडी आसू सासवड फरांदवाडी मिरेवाडी कुसूर कोराळे डोंबाळवाडी गाडगेमाळा ढवळेवाडी निंबोरे पिराचीवाडी मानेवाडी दराचीवाडी गोळेगाव परहर बुद्रुक बरड आणि गोळेवाडी आणि खुलाप्रवर्ग सर्वसाधारण खुला ह्याच्यासाठी आडतीस ग्रामपंचायती ज्या राहतात त्या आहेत सोनगाव सस्तेवाडी जावळी गिरवी झिरपवाडी पिंपळवाडी सुरवडी भारडी खुर्द होळ आदरकी खुर्द वडगाव कापडगाव सोनवडी खुर्द कोळकी मुरुम दुधीभावी बीबी कांबळेश्वर पिंपरद आलगोडेवाडी शेरेचवाडी हिंगणगाव तिरकवाडी नांदल फडतरवाडी कोरेगाव वडजल तावडी जाधववाडी पलटण मुळीकवाडी घाडगेवाडी जाधवनगर सावंतवाडी माझेरी ढवळ शिंदेवाडी सोमंथळी सालपे आणि निरगुडी धन्यवाद